GANPATI BAPPA मंगल मूर्ती.
Morya, मोरया. नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख आहे 21 ऑगस्ट 2024 आणि गणपतींसाठी राहिले आहेत फक्त 17, म्हणजे फक्त 17 दिवस. आणि
नक्की तुला बोलायचे काय?
तू बोल.
तर नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कांबरे आणि प्रथमेश कांबरे, आम्ही दोघे जण आपलं सर्वांचं स्वागत करतो MI POSHIRKAR HARSHAD या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 21 ऑगस्ट 2024. आज आपण गणपती रायांची जी आरास इथे आम्ही साकारणार आहोत, त्याच्या तयारीला सुरुवात करणार आहोत. या आरासीचा पहिला टप्पा प्रथमेश कांबरे, आज आपण काय करणार आहोत?
हे आधी साईडला करू, मग काय होईल ते बघू.
तर नक्कीच आपण देखील पाहाल आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आपली ट्रॉफींची साफसफाई चालू आहे. इकडे दादा त्याची ट्रॉफी साफ करतोय, म्हणजे या सर्व त्याच्याच ट्रॉफी आहेत. इकडे बघा, आणि माग इत्यादी वस्तू व फ्रेम्स आम्ही ठेवले आहेत. एक बाजूला ट्रॉफ्या, एक बाजूला फ्रेम्स व हा पूर्ण शोकेश आम्ही साफ केला आहे. TV साईडला ठेवल्यानंतर आम्ही या शोकेशला या बाजूला ठेवू. व इकडे बघा, दादाची कशी नियमितपणे साफसफाई चालू आहे. आणि इकडे बघा माझा हतियार, डेंजरस हतियार, याच्याने मी साफसफाई करेल. आपण बघूया पुढे काय काय होतं व काय आपण मजा मस्ती करतो. तर काही आता दादाला मी काय बोलू इच्छितो की मला बोलायचे की दादा तू पटकन काम कर, फास्ट काम कर, मीही करतोय, मी आता ब्लॉग बनवतोय म्हणून करत नाही ना, तू लवकरात लवकर काम कर व काम सांग. आपल्याला यावर्षी न जागरण करता खूप छान मखार बनवायची आहे. कुठली मखार?
ते आपण आपल्या सर्वांना समजेलच नाही की आपण यंदा काय बनवणार आहोत ते.
हो हो, सिक्रेट आहे. तर काही तुम्ही हा का आमचा बघितला असेल आणि त्याच ब्लॉगला कंटिन्यू करण्याआधी मी बोलतो की लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर आठवणीत सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायचं विसरू नका. तर कंटिन्यू. तर नमस्कार मित्रांनो, आज तारीख 2 सप्टेंबर 2024 व आपल्या मखार या टप्प्यावरती आलेले आहे. इकडे बघा, आणि आपण एक घर ही बनवलेलं आहे.
हा हा, म्हणजे उडतो शिकण्यासाठी वापरा पैसा.
या घरावरून तुम्ही ओळखू शकता की काय बनवलं आहे व ओळखा की काय बनवणार आहोत आणि कमेंटवरती टाका.
मग PhD एवढी तो माझा यायला आलाय तर दोन पाती खराब झाल्यात त्याच्या.
इकडे बघा, दादा सुद्धा काम करतोय, काय कलरचं काम करतोय. दादा, तुला काय बनायचे?
काय नाही, मला काय नाही सांगायचं.
मला जेवू दे दोन घास.
दोन घास जेवू दे. योगेश भाऊ पण आपल्याला मदत करायला आला.
इकडे बघा, आपल्याला योगेश भाऊ सुद्धा आपल्याला मदत करण्यासाठी उपस्थित आहे. सध्या इथे जेवण काय तिथे कलर करण्याचं काम चालू आहे. इकडे बघा, पूर्णपणे सुरक्षित भिंतीना वाचवत आम्ही कलर करत आहोत. दादा, तुला काय म्हणायचे या गोष्टीवरून?
नक्की आता आपण त्या पर्वताला कलर करतोय, परंतु याची काळजी घेतोय की भिंतीने कोणताही कलरचा डाग लागू नये, नाही घरी मार भेटू शकतो.
व्हॉट्सअप गाईज, मी प्रथमेश कांबरी. तर आज तारीख 3 सप्टेंबर 2024 व आपल्या गणपतींसाठी राहिलेले आहेत फक्त आणि फक्त 3 दिवस. व इकडे आम्ही मखार जास्तीत जास्त करून बनवले आहे. आणि इकडे बघा, आम्ही झाडांचे फांद्या दूध सुद्धा बनवले आहेत. 2 झाडं तयार केलेले आहेत, अजून झाडे बनवते आहेत. व तुम्ही कालच्या ब्लॉग मी बघितलं असेल की आम्ही झोपडी सुद्धा तयार केलेली आहे. इकडे बघा, हे बघून तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये.
ए सिद्धी, पाणी गणपती आणला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. गुलाबी.
आणि लाली लाल लाल दिसतो मी भारी, राजा फोटो माझा काढ.
आता आमचे सिद्धी स्वरा डान्स करणार आहेत. सिद्धी डान्स.
व्हॉट्सअप गाईज, नमस्कार मित्रांनो. आज तारीख 4 सप्टेंबर 2024. गणपतींसाठी राहिले अवघा फक्त 2 दिवस व आमची तयारी खूप चांगल्यापैकी फास्ट व चांगली झालेली आहे.
जलद गतीने चालू आहे.
जलद गतीने आमची तयारी चालू आहे. त्याला सुद्धा POP लावली आहे व यांना यांची पानंही बनवली आहेत इकडे बघा. व आता आम्ही यांना झाडाला चिपकवायची तयारी सुरू करू व अजून आणखी पानं बनवायची आहेत. तर तुम्ही बघत राहा की आम्ही. तर गाईज, आता इथे आम्ही कलर पेंटिंग केलेले आहे व आता आम्ही चिपकवायचं काम चालू केलेलं आहे पानांना. इकडे बघा, कलर पेंटिंग अशाच पद्धतीने आम्ही कलर करायची पूर्ण केलेले आहे.
सूत्रधार तू विश्वाचा.
तिकडे बघा. आणि आपल्या या घराचा नवीन सिंगर दादा गाणं म्हणत म्हणत बघा.
आज दिनांक 4 सप्टेंबर 2024 आपल्या मखरीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आता आपण जाऊन पोहोचलोय. आपण आता ही वटवृक्ष सजवतोय. प्रथमेश कांबरे, तुम्हाला कसं वाटतंय ही वटवृक्ष सजवताना?
मला खूप चांगलं वाटतंय व खूप आनंद होतोय की अवघा 2 दिवसात
या मखरीसाठी नानाचा देखील फार सहकार्य आपल्याला पाहायला मिळतं. नाना, तुला यंदाची थीम पाहून कसं वाटतंय?
मस्त.
नानाला देखील मस्त वाटतंय. तू काय सांगशील बाबांच्या बियाफवरती?
खूप छान.
खूप छान. तर चला आता आपण याला पेंट करायला घेऊया. पेंट करताना प्रथमेश कांबरे देखील दाखवेल की पेंट आपण कसा करतोय. काय प्रथमेश कांबरे?
परत ते
हो,
खूप छान.
फेऱ्यांची गाणी ऐकत असताना पेंटिंग चालू आहे. प्रथमेश कांबरे देखील पाण्या चिपकवतोय.
मस्त.
प्रथम तर पाहू शकता पाणी थोडासा घेऊन
नमस्कार बोललो मी.
तर गाईज, आता एवढ्या झाड बनलेला आहे व त्याला पानं सुद्धा आम्ही लावलेली आहेत. आता थोड्या फांद्यांना पानं लावल्यानंतर हा एक आपला झाड तयार होईल. इकडे बघा, आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 व गणपतीच्या गाण्यांवरती मस्तपैकी काम करताना इकडे बघा आणि दुसऱ्या झाडाची तयारी चालू केली आहे. इकडे बघा. दादा, तुला काय म्हणायचे यावरून? हा, आम्ही थोडे जास्तच व्यस्त झालो आहेत वाटतं कामामध्ये. तर चला, तर बघा त्याच्या पुढे काय होतं. तर काही दादा, वाजले आहेत राईट 12 व इथे आपण झाड सुद्धा बनवलेलं आहे. इकडे आपण बघू शकतो, इकडे आपण हे लावलेलं आहे. आणि दादा दुसरा झाड बनवताना त्याच्यामध्ये गडबड आल्यामुळे आम्ही वेगळी पद्धत वापरत आहोत. आणि दादा, आता काय करतोय तू?
कलर मारतो पहिले त्याला, मग त्याच्यानंतर बघू काहीतरी करू अजून तडजोड.
हो, इकडे बघा, आता राईट 12 वाजलेले आहेत. आता आम्ही इथपर्यंत हा झाडाची पाने लावलेली आहेत. अजून एक दोन फांद्या लावला की आपला झाड तयार. तर तुम्ही बघत बसा कसा मी लावतो ते फांद्या. नमस्कार मंडळी, मित्रमित्रांनो, आज तारीख 5 सप्टेंबर 2024 व आज मी आमच्या घरातूनच डायरेक्ट ब्लॉग सुरू करतो, कारण की माझ्या बाबांनी आज आणलेलं आहे. तिकडे बघा, तुम्ही मागे बघू शकता, साहित्य आणलेलं आहे, म्हणजे गणपतींना अगरबत्ती, धूप, कापूर व इत्यादी वस्तू बाबांनी आणलेल्या आहेत. काय तुम्ही आधीच्या शॉर्टमध्ये बघितलं की आम्ही सामान आणलेलं आहे आणि व इकडे दादाने हे सुद्धा चालू केलं आहे, स्टिकर चिपकवायचे,
कटआउट.
कटआउट करायचे. व इकडे अजून 2-3 झाडं बनवण्यासाठी अजून पानं तयार करायला लावलेले आहेत. तर आता आपल्या मखाडीचे काय चालू आहे ते आम्ही अजून एक झोपडी बनवली आहे व इकडे काल बनवलेलं झाड बघा. अजून या झाडाला अजून पानं लावायचे, मग आपले बऱ्यापैकी काम झालेलं आहे. दादा
मेन थीम दिसायला नाही पाहिजे.
ती डेडिकेटेड ठेवलेली आहे व तुम्ही पाहाल.
नाही या ठेवू वरती.
आता वाजलेले आहेत 9, म्हणून अजून आपण रात्र जागवणार आहोत. तो तुम्ही पाहत राहा व
GANPATI BAPPA मंगल मूर्ती.
दिसा मागे दिवस सरले, हे गणपती बाप्पा आता तुझ्या आगमनासाठी फक्त काहीच तास उरले. काहीच तासांचा अवधी बाप्पाच्या आगमनासाठी. आणि इथे आपण आरसीची तयारी पाहू शकता. यंदाची थीम आहे, हे फोटोज पाहून आपल्याला समजतंय की यंदाची आमची थीम काय. रामायणाची थीम आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला. प्रथमेश कांबरे देखील अशोक वाटिकेवरती सुंदर अशी त्या वाटिकेला रंगवतोय. हा ऋषिमुख पर्वत आपण पाहू शकता, इथे देखील झाड तयार आहे. अतिशय सुंदर मखर यंदा आम्ही बनवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर बघूया.
नमस्कार गाईज, आज तारीख 6 सप्टेंबर 2024 व उद्या आहे 7 सप्टेंबर 2024. त्यानिमित्ताने उद्या आहे गणेश चतुर्थी, म्हणजे उद्या आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे व आता काहीच तास उरले आहेत गणेश चतुर्थीला. व इकडे बघा, आम्ही जास्तीत जास्त करून काम केलेलं आहे. आता फक्त चिपकवण्याचं काम झाल्यावरती आपली पूर्ण मखर बनून तयार होणार आहे. तर गाईज तुम्ही बघा, इकडे सर्वजण जेवायला बसले आहेत. तर काही तुम्ही बघितलं असेल किती माणसं आलेले आहेत व अजून पाहुणे यायची बाकी आहेत. ते तुम्ही थोड्या वेळानंतर व थोड्या तासांनंतर तुम्ही पाहू शकता. व इकडे आम्ही हे काय बनवलं आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व हे सुद्धा. आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये आपण मखार राहिलेली बनवायची चालू करू, तेही तुम्ही चालू करा, बघत राहा. चला तर नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:45 रात्रीचे व आता आपण चिपकवण्याचं काम चालू केलेलं आहे. इकडे बघा, दादानी सुंदर पद्धतीने दादा इथे चिपकवत आहे. व इकडे बघा आणि इकडे थांबा गाईज, मी आता मदत करतो आता दादाला देण्याची. व तिने दगडही बनवले आहेत स्वरांनी, त्यामुळे ही दगडांमध्ये स्नोफॉल क्वीन झालेली आहे. व इथे आपण आता चालू करू चिपकवण्याचं काम. तर नमस्कार मित्रांनो, आज तारीख 7 म्हणजे आज गणेश चतुर्थी व आज आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. व आम्ही मकर सुद्धा बनवून रेडी केलेली आहे. व आता आम्ही थोड्याच वेळात त्या बाप्पाला आणायला जाणार आहोत. इकडे बघा, अण्णा व दादा सुद्धा रेडी झालेला आहे. इकडे बघा, तर मखारीचा लास्टचा टचअप चालू आहे. दादा दादा गागा देखील आलेले आहेत आपले.
गग्गा देखील आलेले आहेत. गग्गा आपलं मनापासून खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you. असं झालं.
तर दादा
Yes, done.
अच्छा.
ला तुला काय म्हणायचे आता?
काय नाही.
काय आलं? तब्येत ठीक ना? काय आलं?
काय नाही म्हणायचं, राहू दे. मीच म्हणतो की आता लास्टचा टचअप चालू आहे. इकडे बघा, लाइटिंग जी चालू आहे, ही लाइटिंग लागली आहे
रात्री किती वाजता आले काका तुम्ही? काका आलेले.
गाडी घेऊन का?
पूर्णपणे मस्तपैकी प्रकाश. इकडे बघा, इकडे बेल दुर्वा इत्यादी वस्तू आणलेल्या आहेत, हार
तू कोणते मग प्रिंट काढायला?
त्याच
सुद्धा आणि गाणी वाजवायला
अच्छा, ते का बघ.
हे आणि हे बघा कटआउट.
साऊंड सुद्धा आहे.
हा, एक कटॉस.
गाडी फिरवून घे.
तर आता आम्ही निघणार आहोत.
पण आहे बघा आपल्याकडे.
तर आता आपण डायरेक्ट मिळू गाडीमध्ये.
नाना, काय तुम्ही यंदा विशेष आणलाय आपल्याला असं समजलंय, तर नक्की ते काय आहे नाना आपल्याला?
देवासाठी काय पण, बाप्पासाठी काय पण.
तर यंदा काय नवीन संकल्पना, एवढे मोठं तुम्ही काय आणलंय?
हा, मला बोलायला लावू नको, मी काय बोलत आहे.
एवढा तर बोललाय तू. काय आहे याच्यामध्ये नक्की काय आहे गणपती बाप्पासाठी?
बाप्पासाठी बाप्पासाठी काय पण.
बघू शकता नाण्याची खरेदी देखील अफाट आहे. नाण्याने इथे प्रदर्शन मांडलंय. नाना वरती का दिनेश कांबरे यांच्याकडून? याच दिवसासाठी आपण एवढा अट्टाहास करतो, तो दिवस आज आलाय. याचसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस कोण बाबा. नक्की आज आपण त्या गणरायाचं मनमोहक प्रसन्न स्वरूप पाहिल्यानंतर जी मनाला लाभणारी शांती आहे ती शब्दांमध्ये वर्णन करण्यासारखी नाहीये. मधीनच थांबा अजून.
GANPATI BAPPA.
अरे याला शिकवली बघा गाडी तो पार
कुणाला?
आम्ही कलममध्ये आता एंटर केलेलं आहे, कारण की एवढं ट्रॅफिक होता की गाड्या हलत नव्हत्या. तर आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे व आता आम्ही आता ट्रॅफिक निघून आता गणपती आणायला जाऊ. व बघा सर्वजण गणपती बाप्पाला घेऊन चाललेले आहेत. इकडे बघू शकता. हे पण आपला गणपती कुठे आहे?
आपल्या गणपतीवर नाव असेल ना.
मला पण माहिती नाही.
हा, तर काय तिथे आता जेवढ्या घरात जाण्याचा प्रयत्न तेवढीच मोठी गर्दी आपल्या दिसते.
सुट्टी असेल ना.
व आता आपण थोडं थोडं आपला गणपती सुद्धा बघू कसा झालेला आहे. तर
आपल्या गणपतीवरती आहे का?
तर इकडे बघा आपला गणपती बाप्पा काय
मोरया. तू दगर आता घे नीट. आता तो मातेचे आत्मरूप, तो ओंकाराचे पूर्ण रूप, तो कार्यारंभी तुझी अर्चना, हे विनायका स्वीकार ही वंदना. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ज्या गणरायाला वंदन करून करतो, असा 14 विद्या आणि 64 कळांचा अधिपती गणरायाची मूर्ती ज्यांच्या माध्यमातून साकारली जाते दरवर्षी.
घे ब्लॉक आहे तुमच्या नावाची घ्या तुम्ही.
भूषण दादा, आपल्या माध्यमातून अनेक साऱ्या कुटुंबामध्ये जी उत्साहाची लाट पसरते आहे त्याबद्दल काय सांगाल आणि या मूर्तिकार क्षेत्रातील आपला अनुभव काय सांगाल?
अरे नाही,
असं तर बोला.
स्टार्ट.
आम्ही देखील खूप साऱ्या वर्षांपासून म्हणजे आमच्या अगोदरच्या पिढीपासून आपल्याकडून मूर्ती घेतोय, पण मूर्तीच्या बद्दलची जी भावना असते ती फार वेगळी आहे. तुम्ही काय सांगाल, मूर्ती साकारत असताना तुमच्या माइंडमध्ये काय असतं?
खूप वर्षापासून.
माझ्यामध्ये असं वाटतं खूप का आम्ही ह्या जे कस्टमर आहेत त्यांना चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देतो, चांगल्या प्रकारे त्यांच्या मूर्तीवर लक्ष देतो. का सुबक मूर्ती कलाकार
अतिशय सुबक मूर्ती या कला केंद्रामध्ये बनवल्या जातात आणि त्या आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवल्या जातात.
आणि प्रत्येकाच्या जीवाने आम्ही काम करतो.
धन्यवाद काका. गणपती बाप्पा.
मोरया
मंगल मूर्ती.
ते माती लाव.
मोरया.
माती नाही लागली 10 दिवस तर तुझ्या घरात परत येणार आम्ही.
हा.
ये ना, ये ना.
याचं नाव वगैरे जाणून घ्यावा लुलू.
हा, तू का माती कशासाठी लावतो मला ही?
नाव काय आहे तुझं? मानस.
हा.
पूर्ण नाव सांग.
हा, त्याला विचार मला ही माती तू का लावतो चार कोपऱ्याला चार?
नवीन ब्लॉगर आहे आमचा.
हा, तो सांगल.
बोल.
आणि तू कॅमेरा चालू असताना त्याला बोलतोय ना नाही.
नाही, बंद आहे, बंद आहे कॅमेरा.
चालू आहे.
जरा पाच लहान झाला होता. नाही.
लहान झाला.
तरी ते अशाच पद्धतीने छान पद्धतीने मानस माती लावत आहे.
लहान लागत नाही बाबा, कुठून सांगतो.
व आता आपण मानसचाही इंटरव्ह्यू घेऊ. दादा विचार तू.
अरे पाच लई लहान आहे.
संतोष काका पण आले त्या.
संतोष काका सुद्धा आले आहेत
याच्यासाठी देखील आनंदाचा दिवस असतो. या दिवशी तुला कसं वाटतं, म्हणजे गणपती रायांच्या चरणी आपण जी माती लावतात त्याच्यामुळे त्या मूर्तीला देखील सपोर्ट भेटतो. काय सांगशील आजच्या दिवसाबद्दल? तुझी देखील फारशी कमाई होते.
तिथे
असू दे, हा आनंदाचा दिवस सर्वांसाठी आनंददायक जात असतो.
इथं.
असो, आता आपण घरी गेल्यानंतर या मूर्तीची पूजा.
मला हेच आवडतं की आपण कधीही मूर्ती बनवण्या त्या घरामध्ये आलो तर खूप प्रकारच्या मूर्ती मिळतात. तर इकडे लालबागच्या राजाची मूर्ती व ही सुद्धा अतिशय सुंदर मूर्ती दिसत आहे.
ही अतिशय सुंदर मूर्ती देखील दाखव. रत्नजडित
कोणता गणपती हा?
पण तो छान मूर्ती आपण पाहतोय रत्नजडित.
कोणताही गणपती असो पण खूप छान व मोहक मूर्ती आहे. इकडे बघा किती छान फेटा लावलेला आहे. खूप छान मूर्ती इथे आपल्याला बघायला. गणपती बाप्पा मंगल
मोरया,
मंगल मूर्ती
मूर्ती
मोरया.
ना नाही यायला पाहिजे मेन म्हणजे बरं.
ए ते आपल्या गौरीचा थांबून वाटाणे.
हा, ते 1 वाजता
चला. गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आता आम्ही गणपती घेऊन चाललेलो आहोत, बाप्पाला घेऊन चाललेलो आहोत घरी. व आता बाबा सुद्धा मोदक आणायला कुठेतरी गेलेले आहेत. व आता जाऊन तिथे थांबू, मोदक घेऊ, मग चला घरी. व बाप्पाची पूजा केल्यानंतर आरतीनंतर जेवण सुद्धा दाखवू व आरती सुद्धा, पूजा सुद्धा सर्व सर्व दाखवू आपण. तर चला, बघू शकता आपला मंदिर सुद्धा आज खूप छान दिसते, म्हणजे रोज खूप छान दिसतोय. GANPATI BAPPA Morya, मंगल मूर्ती मोरया, बजरंग बली की जय. तर आपण आपल्या गावामध्ये प्रवेश करताना GANPATI BAPPA Morya, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
थांबा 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 बाबा.
तर आपण आता घरी आलेलो आहोत.
त्याला ठेवू का?
GANPATI BAPPA मंगल मूर्ती.
तर आता आपला बाप्पा घरी आलेला आहे व आता एवढा आनंद होतोय की गगनात मावण्याचा आनंद झाला आहे. व इकडे बाप्पाची आरती चालू आहे. आरती म्हणजे
औक्षण, औक्षण.
औक्षण. व आता आपण घरात गेल्यानंतर सुद्धा परत एक औक्षण होईल. मग पूजा झाल्यानंतर आरती करू, ती तुम्हाला दाखवेल.
दादाला कसं वाटतं विचार ना.
दादा, तुला कसं वाटतंय आज?
आम्हाला देखील खूप प्रसन्न वाटतंय या दिवसासाठी. या दिवसाची आम्ही 365 दिवस वाट पाहतो, तो दिवस आज आलाय. तुझ्या बाबाच्या चेहऱ्यावरती आनंद देखील.
बाबांचा नाही, पूर्ण भारताच्या चेहऱ्यावरती आनंद असेल मला असं वाटतंय की.
नक्की नक्की, टाळ्या होऊन जाऊ द्या प्रथमेश कांबरेसाठी.
GANPATI BAPPA
Morya.
Morya.
तुझ्या आईला विचार तुझ्या.
घ्या लवकर.
आई, तुला कसं वाटतं आज?
मस्त मस्त, खूप आनंद होत आहे. गणपती बाप्पा आपल्या घरात आले.
मला वाटतं की आपण सर्वांना एक एक करून इंटरव्ह्यू घ्यायला. इथे तुम्ही बघू शकता.
दे इकडे, मी पण करतो.
आणि असंच पकडा तुला.
मधे तुला कसं वाटतं गणपती आल्यात? मधे तुला कसं वाटतं गणपती आल्यात?
आनंद,
खूप आनंद होतोय त्याला सुद्धा. नानी, तुला तुला
खूप आनंद झालेला आहे. गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत.
कधीतरी वेगळा शब्द बोलत, सर्व एकच शब्द बोलतात. काय बोलतात दीदी?
आम्ही खूप हर्षाने उल्हासित झालेलो आहोत. अजून काय बोलू?
खूप छान, खूप छान. तुम्हाला
लय भारी.
तुम्हाला अण्णा?
माझ्याकडे एक गणपती बाप्पा आहे, त्यामुळे मी काय व्यक्त करू शकत नाही.
बोलण्याला शब्दच नाही राहिले.
हो.
कोणालाही बोलते उरली याच्या.
काय दादा, आपल्या गणपती घरात सुद्धा आलेला आहे. मला खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा व बिलकुल स्किप करू नका. तर आणि एक शब्द कमेंट मध्ये एक बोला, GANPATI BAPPA Morya.
ते 365 दिवसामध्ये आपण या दिवसाची वाट पाहतो. गणपती बाप्पा आपल्या घरी आलेत, आपल्याला कसं वाटतंय?
चांगला वाटतंय. मग याच्यानंतरची प्रक्रिया काय असेल? आता आपण काय करणार आहोत गणपती बाप्पांना?
पूजा करणार.
पूजा केल्यानंतर मग आरती घेणार आणि मग त्याच्यानंतर आपण जेवण करणार. अशी दिनचर्या मताईच्या माध्यमातून आज आपण पाहिलेली आहे. नाना देखील फार आनंदी आहे. आपण ही गणरायाची आरास पाहू शकता. रामायण धर्म रक्षती रक्षता, आपल्या धर्माला, आपल्या धर्माचं रक्षण केलं पाहिजे या उद्देशाने आपला धर्म काय आहे, आपलं सत्य काय आहे, हे सर्वांपर्यंत पोहोचवणारा रामायण आम्ही यंदा साकारण्याचा प्रयत्न केला. आपण पाहू शकता. जय श्रीराम.
जय श्रीराम.